ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. जनावरांना क्रूरतापूर्वक वागणूक देऊन जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक केल्याप्रकरणी चौघांविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतीक ननावरे यांची व्हॉलेंटियर ध्यान फाउंडेशन दिल्ली येथे नेमणूक करण्यात आली असून प्राण्यांची अवैध वाहतूक, होणारे अत्याचार, प्राण्यांची होणारी कत्तल थांबवणे याबाबत माहिती मिळाल्यास ते पोलिसांना माहिती देऊन कारवाई करतात. 31 मार्च रोजी टेम्पोमधून गोवंश बैलांची कत्तलीसाठी वाहतूक होणार असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी तळोजा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांच्या मदतीने नावडे कल्याण MIDC road, Dena bank MIDC समोरील रस्त्यावर टेम्पो क्रमांक MH 03 CV 4777ला देना बँक समोर थांबवले. गाडीत 8 खिल्लार कोकणी जातीचे गोवंशीय बैल असल्याचे चालकाने सांगितले. यावेळी दाटीवाटीने लहान रस्सीने क्रूरतापूर्वक बैल बांधलेले मिळून आले. चालक अतिश विष्णू रोकडे, राहणार आनंदनगर, कल्याण पूर्व, ठाणे याला बैलांच्या मालकीबाबत विचारणा केली असता त्याने अकीब दावलकर राहणार तळोजा, समीर राठी तळोजा, रौफ नमरे राठी तळोजा यांच्या असून त्यांच्याकडून हे बैल वावली गाव पडघा कल्याण यांच्याकडे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. यावेळी 8 बैल रौफ नमरे याच्या वाड्यातून घेतले असून 4 बैल हे रौफ याच्या वाड्यावर गाडीत जागा नसल्याने तेथे ठेवल्याचे त्याने सांगितले. त्यानंतर तळोजा पोलिसांनी उर्वरित 4 बैल रौफ याच्या वाड्यावर तळोजा गावात जाऊन ताब्यात घेतले. या प्रकरणी आतिश विष्णू रोकडे, अकीब दावलकर, समीर राठी, रौफ नमरे यांच्याविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत.